शेव आणायला लागतंय का?
हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. या आज पाणीपुरी केली, या खायला. हे बघा, गोड पाणी बनवले, तिखट पाणी बनवले.
सांगा.
याची गाय चालली बघा खायची. हसू पण वाटत नाही त्याला खायच्या ह्याच्यात गायत बघा. कोथमीर घ्या होतं मला. हे बघा, रगडा केलाय, टोमॅटो आहे, कांदा आहे, शेव आहे. आता यात भरायचं आहे आपल्याला रगडा आणि पाणी भरायचं. खायची चालली सगळ्याची गाय. हे बघा, हाय बघा, माऊली आमचं हाय करतोय. या म्हणा, पाणीपुरी खायला या म्हण. पाणीपुरी दाखव, पाणीपुरी केली म्हणाव. हा, पाणी पोळी केली, पाणी पोळी केली म्हणतो. ते बघा, पाणीपुरी खातोय. या तर मग पाणीपुरी खायला. मस्त पैकी थंडीचे दिवस आहेत. आम्ही कधीच विकतचे आणत नाही, आपलं घरीच बनवतो. छान लागते घरीच बनवून. चला आता एका एकाच्यात आपलं बनवून आपापलं घ्यायचं म्हणलं आणि खायचं, कोण भरून देणार नाही आणि काय नाही. हे बघा, असं भरायचं आपलं मस्त पैकी, आपलं थोडंसं थोडंसं पाणी टाकून खाऊन घ्यायचं आपापलं. चला तर मग या मस्तपैकी. हे बघा, पाणीपुरी केली आज, या खायला.
लय पाणी झालं काका.
छान लागते, या.
कोणाला माझ्या?
मस्त.
कोणाला पाहिजे असं गोल सर.